अरे याचा जोडीदार कोण आहे? याचा जोडी
एक मुलगा बुऱ्हानगरचा आहे, दुसरा मुलगा शिरूरचा आहे. ही पाचशे रुपये कुठे पाचशे. हे पहा, या आखाड्यामध्ये सिद्धेश्वरवाडीचा पैलवान पडलेला आहे. आपले जुने जाणते पैलवान माऊली ज्ञानदेव माऊली सालके पाटील यांच्याकडून त्या मुलाला पन्नास रुपये, सिद्धेश्वरवाडीचा जो पडलेला मुलगा आहे त्यांनी पन्नास रुपये बक्षीस घेऊन जायचे. या ठिकाणी गोरड पाटील सालके यांच्याकडूनही पन्नास रुपये त्या सिद्धेश्वरवाडीच्या मुलाला बक्षीस आहे.
ऐकालो, एक मुलगा बुऱ्हानगरचा आहे, एक नगर राजूरचा आहे. पहा, ही कुस्ती पाहण्यासारखी आहे. सातशे रुपये कुस्ती आहे बघा.
इकडे इकडे
ए बाबा, तू हलू नको ना रे मला.
सिद्धेश्वरवाडीचा आहे का? हा चांगला मुलगा आहे, याला माझ्या पन्नास रुपये देतो. धर बाळा.
काय येडं आहे?
येडे झाले काय तरी दरीत नाही का आणि येडा का?
पाय वाढायला काय झालं?
जोड होऊ दे जोड. या मुलावर सातशे रुपये, सातशे रुपये.
हे पहा, पैलवानांनी कुस्तीसाठी वादन घालू नका पंचाशी.
लागलं.
ए बापू, ते लागला असतं तर थांबा कुस्ती. चला ए बाळा, लागला असता तर थांबा ते कुस्ती. हे पहा, पंचांनी कुस्ती बरोबरी सोडलेली आहे, कोणी कावर करू नका बाकीचे. वाडीचा जो मुलगा पडलेला होता ना, त्याला जयसिंगराव पाटील माजी उपसरपंच यांच्याकडून शंभर रुपये. या इकडे ते आपला सिद्धेश्वरवाडीचा मुलगा.
झाले ना. सत्याने पाडलं पण किरकोळ नंबर बस वरच्या वर कळत काय नाही फरक एवढं.
होय का? एक मुलगा शिरूरचा आहे, एक मुलगा अन्नापूरचा आहे. ही सहाशे रुपया कुस्ती आहे. चला खरी झाली तरी ना.
ए ऋत्या इकडे तू लागेल या पोराला. तुला नाही.